नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जिल्ह्यातील मेंढाई चरांना क्षेत्र दाखवण्यात यावे म्हणून निवासी जिल्हाधिकारी संजय गायकवाड यांनी मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची सातपुडा हॉलमध्ये मीटिंग लावून देण्यात आली. जिल्ह्यातील मेंढपाळ यांना चराईसाठी वनक्षेत्र मिळावे म्हणून महाराष्ट्र ठेलारी अध्यक्ष शिवदास वाघमोडे व त्यांचे सहकारी यांनी अनेक निवेदन व तक्रारी केल्याने आज मान्य जिल्हाधिकारी यांच्याशी बैठक घेऊन वन क्षेत्राकडून चराईसाठी जागा देण्यात येणार आहे. वन अधिकारी व महसूल यांची संयुक्त बैठक घेऊन मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी आशावादी केले आहे, असे प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी माहिती दिली. मेंढपाळ यांना चराईसाठी जागा मिळावी म्हणून अनेक दिवसापासून संघर्ष सुरू होता. धुळे जिल्ह्यात मेंढपाळ अनेक ठिकाणी स्थिरावले आहेत. त्यातील काही जणांचा संसार फक्त मेंढ्यांच्या पालन पोषणावर चालते. या बैठकीच्या वेळी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे, राजू महानोर, विठ्ठल गोयर, बाळू कोरडकर, विकास थोरात, काशीनाथ कोरडकर आदी उपस्थित होते. मेंढपाळ यांना चराई जागा दाखवावी असेही आदेश मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले आहेत. सर्व मेंढपाळ समाधानी आहेत, असेच प्रदेश अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी सांगितले.
मी प्रशासकीय कार्यालयाचे व तुमच्या अधिकाऱ्याचे सर्वांचे मी मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने एक आभार व्यक्त करतो. विषय असा आहे की 2019पासून मेंढपाळ ठेलारी काही पोलीस प्रशासनाचा विषय घेऊन हो. 2019पासून मेंढ्या चोरीला जात आहे. मेंढ्या सांगताना ठेलारी बांधव अशिक्षित असल्यामुळे 10 नग सांगतो. तर 10 नगाचं जर व्हॅल्युएशन काढलं असेल तर 10,000 रुपये प्रमाणे 1 लाख रुपयाचं व्हॅल्युएशन होतं. तर पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस स्टेशनला पोलीस ज्या ज्या पोलीस स्टेशनचे जे अधिकारी असतात ते सांगतात की एक अर्ज देऊन टाका. अर्ज दिल्यानंतर आता चोर सापडू राहिले तर आम्ही त्या पोलीस स्टेशनला त्या अधिकाऱ्याशी भेटायला गेलो. त्यांचं म्हणणं ज्यांचे FIR दाखल असतील त्यांनी आमच्याकडे या, अर्जवाल्यांनी येऊ नका, त्याचा विचार करण्यात येणार. हो. तर हा एक विषय होता की ज्या ज्या पोलीस स्टेशनला आमचे बांधव गेले की मेंढ्या चोरीला गेले तर त्यांचे FIR दाखल व्हावा. आणि आता मला वाटतं LCB या अधिकाऱ्यांनी एक चोर पकडले राजस्थानमधून. आमचं म्हणणं हे आहे साहेब की राजस्थानमधून चोर धरून आणले 5 वर्षानंतर, चांगली गोष्ट आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने एक निवेदन सादर केलं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलं होतं की आम्ही 5 वर्षापासून वेळोवेळी मोर्चे, मेळावे, आंदोलनं करतोय, परंतु आमची कुठल्याही प्रशासनाकडनं दखल घेतल्या जात नसल्यामुळे येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी आम्हाला मेंढपाळ ठेलारी समाजाच्या 10 ते 12 तरुणांना इच्छा मरणाची परवानगी द्यावी. त्या अनुषंगाने माननीय जे काही प्रश्न तुम्ही उपस्थित कराल त्याचं किती समाधान होईल हे मला माहीत नाही, परंतु तुमची मीटिंग मी आयोजित करतो. त्या अनुषंगाने माननीय RDC Sanjay Gaikwad साहेब यांनी माननीय धुळे जिल्हाधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली आज मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगमध्ये मेंढपाळ ठेलारी समाजाची सर्व प्रश्नांवर एक समाधानकारक चर्चा झाली आणि येणाऱ्या काळात हे जो प्रश्न होते याचं समाधानकारक उत्तर आम्हाला मिळेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. आणि इतिहासात पहिल्यांदा मेंढपाळ ठेलारी समाजाची जिल्हा अधिकारी कार्यालयात मीटिंग आयोजित केल्याबद्दल माननीय जिल्हा अधिकारी साहेब व RD साहेब यांचे मी आभार, समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.